मी एक मराठा म्हणून सांगतो की बहुतांश गावात मराठवाड्यामध्ये खूप जास्त प्रमाणात कुणबी सर्टिफिकेट निघालेले आहेत आणि त्याची कास्ट व्हॅलिडिटी होऊन कालच्या MBA ला पोलीस तसंच विविध शासकीय सेवेत लागलेले आहेत. तुम्ही सोशल मीडियावर या पोस्टही पाहू शकतात. भरपूर मुलं ओबीसी मधून लागलेत. इतकेच काय, 2-3 ठिकाणी सरपंच सुद्धा ओबीसी कोट्यातून झालेले आहेत. एक सांगतो, सरकार डायरेक्ट मराठ्यांना सरसकट ओबीसी मध्ये जाऊ देत नाही, कारण त्यांना ओबीसीचे मतदान पण पाहिजे आहेत. त्याचबरोबर त्यामुळेच त्याच्यावर उपाय म्हणून मराठा समाज पण हळूहळू ओबीसी मध्ये जात आहे. कालच्या हैदराबाद गॅझेटच्या GR मुळे सरसकट मराठ्यांना जरी फायदा नाही झाला तरी बहुतांश मराठे या दुसऱ्या लाटेत ओबीसी मध्ये जातील, याचे पुरावे तुम्हाला 6 महिन्यात दिसतील. विदर्भ, खान्देश, नाशिकचा महसूल पट्टा अगोदरच ओबीसी आरक्षणात आहे. मुख्य मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातच राहिला आता हा विषय आणि त्यामध्ये पण पहिल्या वाशीतील लाटेत भरपूर गेले आहेत आणि आता कालच्या या GR मुळे काही जण अजून जातील पुढील 6 महिन्यामध्ये. तुम्ही आता सुद्धा तुमच्या आसपासच्या गावात, स्वतःच्या गावात विचारपूस करा, बघा भरपूर मराठे ओबीसी मध्ये गेले आहेत आणि यापुढेही जात राहणार. हा फक्त सरसकट नाहीये, कारण ओबीसी आणि मराठामधला विरोध सरकारला परवडणारा नाही आहे, हे चाणक्य फडणवीस जाणून आहेत. जरांगे पाटील यांना कालपासून काही लोक सोशल मीडिया तसंच प्रिंट मीडियावर येडे म्हणून समजत आहे. त्यांनी असंच पाटलांना येडं समजत राहावं, कारण कुठलंच आंदोलन 100% यशस्वी होत नसतं. जेवढं पदरात पडेल तेवढे घ्यायचं आणि परत राहिलेल्यासाठी लढायचं आणि पाटील तेच करतात. आता कालच्या GR काढल्यानंतर तुम्ही आता पाहत राहा, पुढच्या 6 महिन्यामध्ये बरेच मराठे ओबीसी मध्ये गेलेले असतील. तोपर्यंत तुम्ही पाटलांना अडाणी, गावठी तसंच त्यांच्या शिक्षणावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत राहा व त्यांना हिनवत राहा. मात्र जरांगे पाटील यांच्या या लढ्यामुळे बऱ्याच मराठ्यांना न्याय भेटेल. मराठा समाजाच्या न्याय हक्काचा लढा लढत असताना मनोजदादा जरांगे पाटील यांनी ज्या वेदना सोसाव्या लागत आहेत, ह्या वेदना अखंड मराठा समाज कधीच विसरू शकत नाही व मनोजदादा जरांगे पाटील यांचं योगदान मराठा समाज कायम सुवर्ण अक्षरामध्येच लिहिणार, कारण त्यांचं योगदान खूप मोठं आहे आणि हे योगदान अक्षरशः शब्दातही मांडता येणार नाही, एवढं मोठं त्यांचं योगदान आहे. वारंवार समाजासाठी त्यांनी कित्येक वेळा उपाशी राहून आमरण उपोषण केलेले आहे आणि मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी ते सदैव लढत आहेत आणि यापुढेही मराठा समाजासाठी ते लढत राहतील, याबद्दल माझ्या मनात तर तीळ मात्र शंका नाही आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.